कौरव आणि पांडवांची बहीण. Mahabharat म्हटलं की अनेक कथा आणि वेगवेगळी पात्र डोळ्यासमोर येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कौरव आणि पांडव. या शंभर कौरव आणि पाच पांडवांना एक बहीण पण होती. त्याच विषयीची ही कथा आहे. कथा पुराणानुसार आहे. पांडूने कर्णाची माता कुंती हिच्याशी विवाह केला आणि पांडूचा जन्मजात अंध भाऊ धृतराष्ट्राने गांधारीशी विवाह केला. व्यास एक दिवस तीर्थाटन करताना ते आपल्या कुटुंबाला भेटायला हस्तिनापुरात आले. भोजनाची आणि विश्रांतीची उत्तम व्यवस्था झाल्याने प्रसन्न झालेल्या व्यासांनी गांधारीला कोणता वर हवा आहे असं विचारलं. तेव्हा गांधारीने शंभर मुले व्हावीत अशी इच्छा प्रकट केली. व्यासांनी तसा आशीर्वाद दिला. पुढे काही दिवसांनी कुंतीला पुत्र झाला. हे ऐकून गांधारी दुःखी झाली. या दुःखाचं कारण म्हणजे कुंतीला मूल झालं पण आपल्याला अजूनही मूल होत नाही हे होतं. काही दिवसांनी गांधारी गर्भवती झाली, पण नऊ महिने उलटून गेले तरी तिची प्रसूती झाली नाही. बघता बघता दीड दोन वर्ष झाली तरी मूल जन्म घेत नव्हतं. यामुळे गांधारीच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागले आणि तिला भीती होती तसंच झालं. एवढे दिवस ती एका मांसाच्या गोळ्याला जपत होती. दोन वर्ष गर्भधारण केला आणि हा मांसाचा गोळा पाहून गांधारी कोलमडून गेली आणि तिने त्या गोळ्याला फेकून देण्याचा विचार केला. ही वार्ता व्यासांपर्यंत पोहोचली आणि ते गांधारीच्या महालात आले. गांधारीने व्यासांना त्या मांसाच्या गोळ्याविषयी माहिती दिली. ही सगळी परिस्थिती पाहून गांधारी दुःखात बुडून गेली. व्यासांवर विश्वास ठेवून तिने दोन वर्ष गर्भात हा गोळा जपला याचं तिला खूप वाईट वाटलं. पण ऋषी म्हणाले की त्यांना मांसाचा गोळाच हवा होता. हे ऐकून सर्व आश्चर्यचकित झाले. त्या मांसपिंडाचे शंभर तुकडे करण्यात आले, पण शंभरऐवजी एक तुकडा जास्त झाला. व्यास म्हणाले, गांधारी, मी दिलेल्या वरदानाप्रमाणे एकूण शंभर पुत्र होतील आणि शंभर व्यतिरिक्त एक भाग शिल्लक आहे, त्यातून तुला एक कन्या प्राप्त होईल. ते तुकडे वेगवेगळ्या कुंडात ठेवले आणि ती कुंड गुप्त ठिकाणी ठेवून त्यांची काळजी आणि सुरक्षा करण्यात आली. हेच लहान तुकडे गर्भामध्ये रूपांतरित झाले. व्यासांनी सांगितल्याप्रमाणे गांधारी आणि धृतराष्ट्राने योग्य ती काळजी घेतली. वेळ संपल्यानंतर त्यांनी कुंड उघडण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या बाळाला बाहेर काढलं. ते बाळ खरोखरच निरोगी होतं. त्याच बाळाचं नाव दुर्योधन ठेवलं आणि असे सगळेच गर्भ निरोगी बाळामध्ये रूपांतरित झाले. मांस गोळ्याचे तुकडे केले तेव्हा ते तुकडे एकशे एक झाले होते. शंभर तुकड्यांमधून शंभर मुलांचा म्हणजे शंभर कौरव जन्माला आले होते आणि राहिलेल्या एका तुकड्यामधून एका मुलीचा जन्म झाला आणि त्या मुलीचं नाव दुःशला आणि हीच दुःशला कौरव आणि पांडवांची एकमेव बहीण होती.
कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.